में मुख्य समाचार।
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. हवामान बदल हे आजचं सर्वात मोठं संकट असून जैन समुदायानं शतकानुशतकं पाळलेली शाश्वत जीवनशैली हाच त्याचा उपाय असल्याचं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. नवी दिल्ली इथं नवाकार महामंत्र दिवसानिमित्त आयोजित एका सभेला ते संबोधित करत होते. भारताच्या इतिहासात आणि आध्यात्मिक प्रवासात जैन धर्माचं मोठं योगदान असून जैन साहित्य हे भारताच्या बौद्धिक वैभवाचा कणा आहे, असं ते म्हणाले. भारत परदेशी बँकांना वाढीच्या आकर्षक संधी उपलब्ध करून देत असून सरकार बँकिंग क्षेत्रात परकीय गुंतवणुकीला सक्रिय प्रोत्साहन देत असल्याचं केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी म्हटलं आहे. त्या लंडनमध्ये आयोजित भारत युके गुंतवणूकदार गोलमेज चर्चासत्रात बोलत होत्या. नव्या भारताला आकार देण्यासाठी धोरणात्मक नीतीबरोबरच सरकार शाश्वत आर्थिक विकास आणि गुंतवणुकीच्या संधी वाढवण्याला प्राधान्य देत असल्याचं त्यांनी सांगितलं. प्रत्यक्ष कर विवाद से विश्वास या योजनेअंतर्गत थकीत कर भरण्याची शेवटची मुदत 30 एप्रिल असल्याचं केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळानं एका अधिसूचनेद्वारे जाहीर केलं आहे. नागपूर विभागात 100 दिवसांच्या कृती आराखड्याअंतर्गत क्षयरोग मोहिमेत 4401 रुग्णांची नोंद झाली असून मॅक्रोस्कोपी निदान चाचण्यांच्या तुलनेत 74% रुग्णांच्या nucleic acid amplification test NAT निदान चाचण्या पूर्ण झाल्या आहे. या मोहिमेअंतर्गत क्षयरोगाच्या जनजागृतीसाठी विभागातील महसूल मंडळांमध्ये 9944 निक्षय शिबिर आयोजित करण्यात आले, तर क्षयरोगाच्या निदानासाठी 1,26,351 एक्स-रे, नॅट आणि मॅक्रोस्कॉपी चाचण्या घेण्यात आल्या. राज्यातील आरोग्य उपकेंद्र ते संदर्भ सेवा रुग्णालयापर्यंत असलेल्या विविध आरोग्य संस्थांचं बळकटीकरण करण्यासाठी विस्तृत प्रकल्प तयार करण्याचे निर्देश देत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हा प्रकल्प आशियाई विकास बँकेच्या सहकार्यानं मिशन म्हणून राबवण्यात यावा अशा सूचना दिल्या. आशियाई विकास बँकेच्या सहकार्यानं वैद्यकीय शिक्षण आणि सार्वजनिक आरोग्य विभागाच्या प्रकल्पांबाबत आज आढावा बैठक घेण्यात आली, त्यावेळी ते बोलत होते. IPL क्रिकेटमध्ये आज गुजरात टायटन्सचा सामना राजस्थान रॉयल्सबरोबर होणार आहे. अहमदाबादच्या नरेंद्र मोदी स्टेडियमवर संध्याकाळी 7:30 वाजता हा सामना सुरू होईल. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र रात्री 8:42 ऐकता येईल. नमस्कार.